दुसरं, आपली जी योजना होती वयोश्री, कारण आपण लाडकी बहीण योजना ही 21 ते 65 वयापर्यंतच्या एक विवाहित आणि एक अविवाहितसाठी आपण केली आणि आता यामध्ये आपण वयोश्री योजना 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आपल्या त्यांच्या औषध पाण्यासाठी आणि इतर खर्चासाठी वर्षाला 3000 रुपये याप्रमाणे आपण अर्ज मागवले होते. त्यामध्ये 68,261 अर्ज प्राप्त झाले, 64,072 हे पात्र झाले, त्यापैकी 1708 अपात्र झाले, त्यापैकी छाननीस प्रलंबित 2481 आहेत आणि शासनानं दिलेल्याप्रमाणे जवळजवळ 62,161 लोकांची नोंदणी आपण केलेली आहे. आता यांचं ऑथेंटिकेशन ज्यावेळा होईल त्यावेळी हे पैसे त्यांच्या खात्यावर थेट येणार आहेत. त्यांनी ते कसे खर्चायचे ते ज्येष्ठ नागरिकांनी कोणाला कानाचं मशीन घ्यायचं असेल, कोणाला औषधं घ्यायची असतील किंवा त्यांना इतर खर्चासाठी करण्यासाठी एक आधार देणारी योजना, या दोन्ही योजनेचा शुभारंभ हा पहिल्यांदा कोल्हापूर जिल्ह्यामधून होतो आहे. पालकमंत्री म्हणून मला विशेष त्याचा आनंद आहे.